सो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी मित्रांनो आपला एक ब्लॉग येतोय. तर आज पण माझा प्लॅनिंग होतं मित्रांनो, अचानक ब्लॉग सुरू केला आहे, कारण आता आपण एट स्टँडला गेलो, त्यामुळे थोडा बोर्ड आहे, त्यामुळे थोडा अभ्यासावर फोकस करतोय. आता बरेच दिवस ब्लॉग नाही आला, म्हणून आज बोललो ब्लॉग शूट करूया. आज सुट्टी आहे मित्रांनो, आम्हाला पाऊस पडत होता. काल पण आम्ही स्कूलला गेलेलो, आम्हाला परत पाठवला. तर आज घरी येणार आहे आपल्या स्वरा. तर स्वरा येणार आहे कारण मामी सत्यनारायणची पूजा आहे, तर त्यामुळे. तर बघूया काय होतंय ब्लॉगमध्ये. जो कोणी चॅनलवर नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग कंटिन्यू बघा. माहीत नाही मला पण काय म्हणते ब्लॉगमध्ये, बघूया, कंटिन्यू बघा. सो मित्रांनो, आपल्या मोबाईलची क्लिअरिटी कशी आहे? नवीन मोबाईल आहे मित्रांनो आईचा, रेडमी थर्टीन सी. आयफोन कधी क्लिअरिटी सेम, कारण आईचा जो जुना मोबाईल होता तो चोरीला गेलेला आहे, त्यामुळं. तर आपले मम्मी पप्पा पण घरी नाहीत, मम्मीला हॉस्पिटलला नेले ऑपरेशन करायला. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. जो कोणी नवीन सबस्क्राईब करा वाटके. चला. सो मित्रांनो, मी तुम्हाला सांगायला विसरलो की मम्मीला हॉस्पिटलमध्ये काय नेले. मम्मीला झालं आहे अपेंडिक्स, त्यामुळं ऑपरेशन करायला नेलेले आहे. तर ऑपरेशन झालेलं आहे, आज बहुतेक डिस्चार्ज आहे. तर बघूया कधीपर्यंत सोडतायत. आणि स्वरा अजून आले नाही आहे, बघूया स्वरा कधीपर्यंत येते. लाईट पण गेली, जेवढं होईल तेवढं शूट करेन मित्रांनो. चला बाबू, जय जय कर, जय जय बाप्पा कर. कसं करतो आमचा जय जय बाप्पा? स्वरा आलेली इकडे, इकडे आत्ती आहे स्वरा. आबा नवीन पण कसं आहे त्याने शूट करते. क्लिअरिटी बघा ते का. सो मित्रांनो, इकडे वृंदावन आले. वृंदा हाय कर, हाय. इकडे सृष्टी दी दे हाय कर. साईला आलं तरी घेऊन यायचंस ना. आमचं टाकल्या.
गाड्या बघितलं गाड्या आला तू नुसतं हेच कर. स्वरा सबस्क्राईब करा सांग,
सबस्क्राईब करा.
तू सांग सबस्क्राईब करायला सांग ना, बोल सबस्क्राईब करा. सो मित्रांनो ह्या इथं सर मोबाईलच घेऊन बसलेले हातात आणि इकडं आत टाकले आहे दुकानात बसले मित्रांनो. तिथं वांढरत दिस. सो मित्रांनो पार्टी फुल कालो की कारण आमची आता लाईट गेली.
मेरा मेरा तन
ए गाणं बंद कर ना, कॉपीराईट लागेल ना. ए सर्किट बोर्डची कॉपी.
मी पण गाणं लावतो सांगतो.
मित्रांनो कालोखच कालोख बघू शकतो मी. इकडं बाहेर लोक ना, इकडं आमची स्वरा देवघर आहे. सो मित्रांनो इकडं आरू बनली. आरू सार्थक हा का?
दादा घरी.
ही कोण आहे?
विधी.
विधी आहे का ही? तू कोण आहे मग? तू कोण आहे?
मी आराध्या.
अहो बाबा मी तर ओळखलीच नाही. आणि ही कोण? आमची वृंदा. आणि इकडे सार्थक दादा पण आलेले. सो मित्रांनो आता मी आहे काकाची इथं पाठी, थोडे कपडे वगैरे समजून घ्या मित्रांनो, समजून घ्या. आणि इकडे मंचुरियन खाण्याचे चालले. वृंदा इकडे, वृंदा इकडं कशी मंचुरियन खाते? हा बघा एकट्या एकट्या मंचुरियन खाते बघा. ए वृंदा मंचुरियन पाहिजे? देऊ मंचुरियन? ए दे रे तिला मंचुरियन, चुरियन दे तिला, चुरियन. आता मित्रांनो मस्त मंचुरियन वगैरे खाल्ले, आता थोडा वेळ जेवायला जाऊ. सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
लाईक लाईक नका करू.
सो मित्रांनो आमचं बाबू इथं मस्त मंचुरियन खातंय.
उठ.
त्या पण नुसता नुसतं मंचुरियन खाते बाबू.
हा खातो बोल.
आवडतो का बाबू मंचुरियन तुला? ए आ करा, आ आ आ आ करा, दे मला मंचुरियन, दे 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 मंचुरियन दे.
हा आता मी तिथं उठून गेले तर उतरला लगेच.
सो मित्रांनो आता आम्ही चाललोय मॉलला. इकडे स्वरा देव घरी डीमार्टला चाललोय. स्वराला आता परीक्षा आली त्यामुळे रायटिंग पॅड घ्यायची, त्यामुळं चला.
थांब रे.
सो मित्रांनो आता आम्ही घेऊन आलेलो आहे पॅड स्वराला. बघा रायटिंग पॅड. बेटा स्वरा जास्त नाही, कितीला स्वरा कितीला? सेवन्टी फाय.
दोन हजाराला
दोन हजाराचा पॅड आहे बाबा, याला काय नाही.
ट्रान्सफर महाग होतो म्हणून आणलं.
बाबीचं नाव काय आहे? फुगा आलाय, फुगा
स्वरा.
फुगा आलाय, फुगा. जाऊ दे सोड, नाव नाही घेत. फुगा आलाय, फुगा. सो मित्रांनो सगळे घरी गेले आहेत ते बघा, पप्पा आणि मनीषा चाललेत नमो त्यांना सोडायला. आता दुसऱ्या वगैरे पण गेला मित्रांनो. इकडं फक्त राहिले भाऊ. आता चाललीस घरी?
नाही आहे गप्प जरा.
Bye bye.
सो मित्रांनो, मी आता आलेलो आहे काकाची इथे, कारण की मला इकडे येऊन बोलायला लागते की तिकडं आता पप्पा वगैरे केक आणायला, कारण छोटू भाऊचा बड्डे तुम्ही बघितलं, स्वराच्या बाजूला छोटू भाऊ आहे, त्याचा बड्डे उद्या बारा वाजता. आता रात्री बारा वाजता सेलिब्रेट करणार आहोत, तो उद्या आहे. त्यामुळे बघा इकडं मानथन दादा आपला. सो मित्रांनो, आता मला इकडे येऊन बोलायला लागते कारण तिथे छोटू भाऊ बसलेले आहे म्हणून. तर बघूया कसं सेलिब्रेट होते, कारण आता गेलेले आहेत ते केक आणायला. बघूया काय होते. ब्लॉग सबस्क्राईब करा मित्रांनो, किती वेळा बोललो मी सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब नाही करत यार. हंड्रेड के लवकरात लवकर करायचं आपल्याला, सबस्क्राईब करा. बघूया आता केक आणायला गेलेत ते. सो मित्रांनो, आपला ब्लॉग मोठा होत आहे, त्यामुळं आता आपण इथं हा ब्लॉग एंड करूया. हा पार्ट वन असेल, पार्ट टू तुम्हाला बघायला भेटेल, पार्ट टूमध्ये बघायला भेटेल भाऊचा बड्डे. तर बघूया काय होते. आता हा ब्लॉग इथं एंड करतो. जो कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला, ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करू. बाय बाय. पार्ट टू बघायला विसरू नका.